अजून कोण कोण आहे?
वीस एक जण आता गावातले आमचे.
प्रमाणपत्र इकडे करा.
जाधव मॅडम, नाव पाहून प्रमाणपत्र द्या. एखादं इकडे तिकडे झालं तर नंतर त्यांना सांगा, चेंज करून देते. मन मंच क्रमांक सोपान कामनराव देशमुख.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्यावर हिंगोली जिल्ह्यातील मराठा कुणबी कुणबी मराठा सर्टिफिकेटचे इश्यू करण्यात आले आहेत. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते ज्या नागरिकांच्या नोंदी आढळल्या होत्या, ज्यांनी अर्ज केले होते आणि त्या अर्जानंतर आता प्रशासनाकडून हे सर्टिफिकेट या नागरिकांना इश्यू करण्यात आले आहेत. हे सगळे मराठा समाज बांधव आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातील पन्नास प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पन्नास नागरिकांना जे आहेत ते आज हे सर्टिफिकेट देण्यात आले आहेत. आपण बघतोय की या नागरिकांच्या मराठा नागरिकांच्या हातामध्ये हे सर्टिफिकेट आहे आणि या सर्टिफिकेटवरती कुणबी अशी स्पष्ट जी आहे त्यावरती उल्लेख आहे. आणि शिंदे समितीच्या गठनानंतर ज्या काही नोंदी मिळाल्या होत्या त्यानंतर या नागरिकांनी अर्ज केले होते आणि या नागरिकांना आता त्याच नोंदीनंतर आणि कागदपत्राच्या पूर्ततेनंतर हे सगळे सर्टिफिकेट इश्यू झाले आहेत. आणि आपण बघतोय की या नागरिकांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. आपण बघतोय की हे चार नागरिक जे आहेत ते वयस्क आहेत आणि इकडे दोन युवक सुद्धा आहेत. म्हणजे दोन पिढ्यांचा जो आहे तो संघर्ष इथं म्हणावा लागेल. आपल्यासोबत हे काका आहेत. काका, तुमचं गाव कोणतं आणि तुम्ही कधी अर्ज केला होता सर्टिफिकेटसाठी?
माझं गाव खुडज. जवळजवळ एक वीस वीस पंचवीस दिवस झाले अर्ज केलता.
बरं, का, का शिंदे समितीच्या गठनानंतर तुम्ही नोंदी मिळाल्यानंतर अर्ज केला होता का?
हो हो, शिंदे समितीचे जे भेटलं त्याच्यानंतर अर्ज केलता.
कोणत्या कोणत्या कागदपत्र तुम्हाला द्यावी लागली, काय काय त्यामध्ये चौकशा कशा झाल्या, काय अहवाल झाले?
आम्हाला कागद म्हणजे वंशावळ द्यायचं काम पडलं आणि खासरापत्र ते पूर्ण कागद दिले. त्याच्यानंतर ते शिंदे समितीचं दिलं, त्याच्यात ते वंशावळ जुळाली तेव्हा ते आम्हाला प्रमाणपत्र.
आता या काकांच्या सर्टिफिकेट वरती आपण बघतोय की इथं हे खुडजचे रहिवासी आहेत. विठ्ठल टाले यांचं नाव आहे.
हो, माझ्या मुलीचं आहे, मुलीचं
यांच्या मुलीचे हे सर्टिफिकेट आहे, कुमारी दीपाली विठ्ठलराव टाले, याच्यावरती कुणबी नोंद आली आहे.
चालेल.
काका, आता कसा आनंद आहे?
एकदम नंबर एक आनंद की बुवा आता लेकराचं शिक्षण हे नोकरीत त्याच्यात फायदा होईल.
आपल्यासोबत आणखी हा युवक देखील आहे. मित्रा, तू कुठल्या गावचा आहे, कधी अर्ज केला होता सर्टिफिकेटसाठी?
आम्ही गेल्या पंधरा दिवसाखाली अर्ज केला होता. आम्ही नौखा या गावचे आहे.
आणि हे जेव्हा शिंदे समितीने हे केल- केल्यानंतर आम्ही हे नोंदी हे केल्या होत्या आणि आता आम्हाला हे सर्टिफिकेट भेटलेलं आहे.
आनंद आहे या गोष्टीचा? कसा आनंद आहे?
खूप जास्त आनंद आहे, कारण सर्व मराठा बांधवासाठी आनंदाचा दिवस आज आहे, कारण आम्हाला हे सर्टिफिकेट आज भेटलेलं आहे.
तू काय सध्या शिक्षण घेतोयस, काय करतोयस?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बीकॉम, आता पोलीस भरतीची तयारी चालू आहे.
या सर्टिफिकेट तुला फायदा होईल आता?
नक्कीच होईल, कारण याआधी बघितलं तर टक्केवारीमुळे खूप अं, आमचे बांधव असो कोणी असो टक्केवारीमुळे नापास झाल्यासारखे व्हायचे होते.
नक्कीच आपण बघतो हे देखील इकडे देखील हे नागरिक आहेत आणि अ, या मराठा बांधवांना देखील हे सर्टिफिकेट इश्यू झाला आहे. काका, तुमचं कोणतं गाव आहे आणि कधी केला होता अर्ज?
पंधरा दिवसापूर्वी.
बर.
नौखा गाव आहे.
यापूर्वी अ, घरामध्ये कोणाचं सर्टिफिकेट होतं?
नव्हतं. मग आमच्या पंजोबाचं तेहतीस नंबरला नाव आलं शिंदे समितीच्या काळात.
शिंदे समितीच्या अ, ज्या घटनानंतर जे आहे ते हे सर्टिफिकेट इश्यू झालेले आहे. हे नौखाचे रहिवासी आहेत. अ, सोपान अ, कामनराव देशमुख असे यांचं नाव आहे आणि त्यांना हे अ, कुणबी कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालं आहे. अ, हे आज पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते याचं वितरण झालंय. हे इश्यू यांना सोळा सप्टेंबरलाच झालं होतं, परंतु आज त्याचं वितरण झालं आहे आणि या नागरिकांच्या चेहऱ्यावरती जो आहे तो आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. आपल्यासोबत एक काका आहेत. काका, तुम्ही कुठल्या गावचे आहेत?
सुरजखेडा, सुरजखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
यापूर्वी अ, गावामध्ये किंवा कुणाकडे होतं कुणबीचं सर्टिफिकेट?
नव्हतं, कोणाकडेच नव्हतं. पण अं, शिंदे समिती जेव्हा आली तेव्हा हे प्रमाणपत्र आम्हाला मिळालं. पण आम्हाला एक दुःख आहे, हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या बांधवाला हे सर्टिफिकेट मिळावं अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच अ, हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीनुसार देखील असे सर्टिफिकेट मिळावेत अशी या अ, मराठा समाज बांधवांची भावना आहे आणि कुणबी सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद देखील अ, पाहायला मिळतोय. Manish Kharat, news eighteen Lokmat, Hingoli.